महिलांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही नेहमी लढत आलात आणि तुम्ही ते लढत असताना तुम्ही आता पुरुषांवरही अन्याय होतोय म्हणून पुरुष आयोग स्थापन करा असं तुम्ही सरकारकडे मागणी केली, त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व पुरुषांच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार.
हो. हो, thank you. आणि खरं तर मी महिलांसाठी काम करते, तसं समानतेसाठी काम काम करते. आपण जर बघितलं तर संविधानाने समानतेचा अधिकार दिलाय. महिला आयोग असेल तर पुरुष आयोगही असला पाहिजे.
बरोबर आहे.
खरं तर महिला आयोग का स्थापन करावा लागला, तर आधी जी काही एक पितृसत्ताक पद्धती होती, महिला घराच्या बाहेर यायच्या नाही, आवाज उठवायच्या नाही, आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला महिला ज्या आहेत त्या अन्यायाला वाचा फोडत नव्हत्या, त्या न घाबरता याव्यात, त्या त्यांच्या भावना मांडाव्यात, म्हणून जो आहे तो आयोग स्थापन केला की त्यांनी तिथे येऊन सगळ्या व्यथा मांडाव्या. परंतु सध्या एकविसाव्या शतकात अशी परिस्थिती झालेली आहे की आपण आता मगाशी बघितलं की नाशिकमध्ये झालेली आत्महत्या असेल, परवा जे आहे ते प्रियकराला हाताशी धरून ड्रममध्ये ज्या पद्धतीने एका पतीला जे आहे ते मारलं गेलं, सिमेंटमध्ये जे त्याचे तुकडे वगैरे ठेवले गेले, आणि बऱ्याच अशा काही हत्येची प्रकरणं बरीच समोर येत आहेत.
तुकडे वगैरे.
आणि हे सगळं बघताना मग आपणही जेव्हा महिलांसाठी काम करतो तेव्हा आम्हालाही फार त्रास होतो, वेदना होतात. आणि मग जे पुरुष चुकीचे नाहीत किंवा त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलं जातं त्यांना कुणी विचारणारच नाही, त्यांचं कुणी ऐकणारं नाही. आणि म्हणूनच अशा पद्धतीच्या ज्या क्रूरतेच्या महिलांच्या केसेस समोर यायला लागल्या, महिला गुन्हेगार जशा आता वाढायला लागल्या, आणि म्हणूनच आमची इच्छा आहे की पुरुषांचंही म्हणणं ऐकलं जावं. अनेक पुरुष माझ्याकडे येतात आणि ते म्हणतात की ताई महिलांचं सगळेच ऐकतात, महिलांचं जे आहे ते सगळं जे आहे ते गृहीत धरलं जातं, पण आमचं मात्र म्हणणं ऐकलं जात नाही.
हां, नक्कीच.
आणि म्हणूनच मी राज्य सरकारला ती मागणी केलेली आहे की जसं महिला आयोग आहे तसं पुरुष हक्क आयोग जे आहे ते लवकरच स्थापन करण्यात यावं.
हां, नक्कीच. आता उ- उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामधील येवला तालुक्यातील कृष्णा डोंगरे, त्याला बलात्काराच्या एका खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं. त्याला दोन वर्ष झाले, गुन्हा बी समरी झालाय.
बरं.
आता परत पोलीस त्याच्यामध्ये वेगवेगळे गुन्हे ॲड करताय. ते ताई, मला याच्यातून म्हणायचं असं आहे की जर बघा, ज्या महिलांवर खरोखर अन्याय होता ना, त्यांना त्या महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
हां, निश्चितच मिळाला पाहिजे.
काही ठिकाणी पुरुष चुकीचे आहे, काही ठिकाणी महिला चुकीची आहे. परंतु आज ताई एक देशामध्ये एक ट्रेंड आहे की महिला आहे आणि तिची तक्रार आली, तिची दाखल करून घ्या आणि पुरुषाचं ऐकूनच घेतलं जात नाही.
बरोबर,
म्हणून माझी एकच विनंती आहे ताई की महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, जर त्यांच्याकडे सबळ पुरावे असेल तरच गुन्हे दाखल करा, अन्यथा गुन्हे दाखल करू नका.
पुरुष असो. हो, नाही, माझं तर म्हणणं आहे की सगळ्यांचीच बाजू ऐकणं गरजेचं आहे, त्यांचे पुरावे बघणं गरजेचं आहे आणि त्यानुसार पुढची कारवाई पोलिसांनी केलं पाहिजे. सध्या पोलिसांचंही नाव बरंच खराब होतंय, कारण आपण बघतोय की आता बीडला झालेल्या कारवाया, काही खोटे गुन्हे कशा पद्धतीनं दाखल केले गेले. आणि मगाशी तुम्ही कृष्णा डोंगरेंचं जे नाव घेतलं, मगाशी आपली जी काही चर्चा झाली व्हिडिओच्या आधी, तुम्ही सांगितलं की ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्याचा आवाज दाबण्यासाठी त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं गेलं. पण मी आपल्याला या संदर्भात सांगेन की पुरुष हक्क आयोगाची तर मी मागणी केलेलीच आहे, पण कृष्णा डोंगरे जर माझ्याकडे आले आणि त्यांना जर खोट्या गुन्ह्यात अशा पद्धतीनं अडकवलं गेलं असेल आणि त्यांनी जर ते सगळं माझ्याकडे मांडलं तर निश्चितच या संदर्भात सुद्धा लवकरच त्यांना कशा पद्धतीनं अडकवलं गेलं, कसा खोटा गुन्हा दाखल केला गेला किंवा त्यात कोण पोलीस अधिकारी किंवा काही राजकीय नेते आहेत, हे सगळं मी बाहेर काढण्यासाठी स्वतः जे आहे ते एका गरीब शेतकऱ्याच्या पाठीमागे मी उभे राहण्याचा प्रयत्न करेन आणि आवाज उठवेन. भूमिपुत्र फाउंडेशनचं तुमचं काम खूप चांगलं चालू आहे आणि महिलांना प्राधान्य देऊन आम्ही निश्चितच न्यायासाठी प्रयत्न करत असतो, पण अन्यायही कुणी झाला कुणावर झाला नाही पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न असतो. आणि तुमचं फाउंडेशन आम्हाला दरवेळी चांगल्या कामासाठी जे आहे ते प्रोत्साहन देत असतं, त्यामुळे तुमच्या कामाला सुद्धा आमच्या मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.